आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए चार्टमध्ये झाली सुधारणा, जाणून घ्या नवीन डी ए चार्ट एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळेल. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आली आहे. सरकारने महागाई भत्ता डी ए चार्टमध्ये सुधारणा केल्या आहेत, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक फायदा होईल. ह्या सुधारणेनंतर डी एची रक्कम वाढेल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल आणि त्यांची जीवनशैली सुधारेल. ह्या सुधारणा आणि त्यांच त्याचा कर्मचाऱ्यावर होणारा परिणाम याबद्दल सविस्तर मा माहिती जाणून घेऊ. राज्यामध्ये महागाई भत्त्याची स्थिती. प्रत्येक राज्यात महागाई भत्ता वेगवेगळा ठरवला जातो आणि प्रत्येक राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना त्यावर अवलंबून वेगवेगळा डी ए मिळतो. उदाहरणार्थ, उत्तर प्रदेशात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता बेचाळीस टक्के वाढला आहे, तर छत्तीसगडमध्ये अडतीस टक्के वाढला आहे. राज्य सरकारची आर्थिक स्थिती आणि कर्मचाऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन ते ठरवले जाते. राज्यातील कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या डी एमध्ये वाढ केल्याने त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि ते महागाई भत्त्याच्या वाढत्या दबावाला तोंड देऊ शकतील. डी ए वाढीचा परिणाम. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल आणि महागाईचा प्रभाव कमी होण्यास मदत होईल. महागाई वाढली की कर्मचाऱ्यांना उदरनिर्वाह करणे कठीण होते. अशा परिस्थितीत महागाई भत्त्यात वाढ केल्याने त्यांचे जीवनमान राखण्यास मदत होते. ह्या डी ए वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती देखील वाढेल, ज्यामुळे त्यांना त्यांचा दैनंदिन खर्च चांगल्या प्रकारे भागवता येईल. महागाई भत्त्यात झालेली ही वाढ, ज्याला डी ए हाईक असेही म्हणतात, हे एक स्तुत्य पाऊल आहे. वाढत्या खर्चामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. महागाई भत्ता वाढल्याने कर्मचाऱ्यांना दिलासा तर मिळेलच, शिवाय त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. डी ए वाढीबाबत मोदी सरकारचे अपडेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठे अपडेट दिला आहे. मोदी सरकारने डी ए वाढ जाहीर केली आहे. ही केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लवकरच अठरा महिन्याचा प्रलंबित महागाई भत्ता मिळणार आहे. सरकार एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत कोणत्याही दिवशी कर्मचाऱ्यांच्या खात्यात डी ए वा थकबाकीचे तीन हप्ते जमा करू शकते. ही हालचाल कर्मचाऱ्यांसाठी विशेषतः महत्त्वपूर्ण आहे, कारण यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात पैसे मिळतील. हे पेमेंट झाल्यास उच्च श्रेणीतील कर्मचाऱ्यांना दोन लाख रुपयापेक्षा जास्त फायदा मिळू शकतो, जो क त्यांच्यासाठी मोठा आर्थिक दिलासा असेल.